मोर्बा येथे खास रमजाननिमित्त खाद्यपदार्थांची रेलचेल, रुही हॉटेलला खवय्यांची पसंती, दररोज होतेय गर्दी. माणगाव तालुक्यातील मोर्बा येथील हॉटेल रुहीचे नाव सर्वदूर परिचित आहे. या हॉटेलची गेल्या अनेक वर्षांची परंपरा असून या हॉटेलमध्ये दरवर्षी मुस्लिम धर्मियांच्या खास पवित्र रमजान महिन्यानिमित्त रोजा सोडण्यासाठी चमचमीत विविध खाद्यपदार्थ बनवले जातात. हे चमचमीत खाद्यपदार्थ खवय्यांसाठी खास पर्वणी ठरत आहे. या हॉटेलचे मालक इम्तियाज धणसे हे गेली अनेक वर्ष हे हॉटेल चालवीत असून हॉटेलमधील रुचकर व चवदार पदार्थांमुळे या हॉटेलचे नाव रायगड जिल्ह्यासह आसपासच्या जिल्ह्यात सर्वदूर पसरले आहे. इस्लाम धर्मात रमजान महिना अत्यंत पवित्र महिना म्हणून समजला जातो. या महिन्यात संपूर्ण महिनाभर मुस्लिम बांधव पहाटे लवकर उठून अल्लाच्या नावे रोजा धरीत असतात. दिवसभर अन्न पाणीविना हा रोजा धरला जातो. हे रोजे अत्यंत कडक असतात. रमजान महिन्यातील हा रोजा सायंकाळी मगरिबच्या बांगीनंतर सोडला जातो. या इफ्तारीसाठी मुस्लिम बांधवांच्या घरांतून विविध खाद्यपदार्थ दररोज बनवले जातात. त्यातच मोर्बा येथील हॉटेल रुहीमध्ये खाद्यपदार्थांचा आस्वाद घ्यायला खवय्ये विसरत नाही. दरवर्षी रायगड, रत्नागिरी जिल्ह्यांतून खवय्ये हे पदार्थ खरेदी करण्यासाठी मोर्बा येथे येत असतात. या रुही हॉटेलमध्ये खास रमजाननिमित्त मावा जिलेबी, हलवा पराठा, रबरी मालपुवा, मँगो मालपुवा, ड्रायफ्रूट मालपुवा, व्हॅनिला पेर फेरणी, मँगो पे फेरणी, जिलेबी रबरी, शाही तुकडा, मावा खाजा, ड्रायफ्रूट बर्फी, गुलाबजाम, चिकन तंदुरी, रगडा भजी, वडा, चिकन समोसा, पंजाबी समोसा, चिकन रोल असे तोंडाला पाणी सुटणारे विविध खाद्यपदार्थ बनवले जात आहेत. रमजान महिन्याला दिनांक एक मार्च रोजी प्रारंभ झाल्यावर दिनांक दोन मार्च रोजी पहिल्या रोजापासून हॉटेल रुहीमध्ये खाद्यपदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी खवय्यांची गर्दी होत आहे. रात्री उशिरापर्यंत या हॉटेलमध्ये खवय्ये पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी येत आहेत. ग्राहकांना तत्पर सेवा देण्यासाठी हॉटेल मालक इम्तियाज धनसे हे जातीने लक्ष देत असतात. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.